इगतपुरीत भाजप प्रचार कार्यालयाचे भव्य उद्घाटन संपन्न. आगामी इगतपुरी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या प्रचार यंत्रणेला चालना देण्यासाठी इगतपुरी शहरातील पटेल चौक भाजी मार्केट परिसरात स्थापन केलेल्या भाजपच्या निवडणूक प्रचार कार्यालयाचे भव्य उद्घाटन शनिवार दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. उद्घाटन भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते सुधाकर भाऊ बडगुजर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपचे पदाधिकारी, विविध मंडळांचे कार्यकर्ते, स्थानिक नागरिक तसेच मतदारसंघातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीन प्रचार कार्यालयातून आगामी निवडणुकीसाठी सर्वसमावेशक प्रचार आराखडा, संघटनात्मक बैठकांचे नियोजन आणि विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. कार्यकर्त्यांसाठी हे कार्यालय मार्गदर्शन आणि समन्वयाचे प्रमुख केंद्र ठरणार असल्याचे पदाधिकाऱ्यांनी सांगितले. यावेळी पक्षनेत्यांनी नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांवर केंद्रित विकासाभिमुख दृष्टिकोन मांडत इगतपुरी शहराच्या सर्वांगीण प्रगतीसाठी प्रयत्नशील राहण्याचा निर्धार व्यक्त केला. उद्घाटन सोहळ्यानंतर लगेचच कार्यकर्त्यांनी प्रचाराची जोरदार सुरुवात केली असून शहरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे.